Geography Optional तुम्ही का निवडायला पाहिजे याचे मी तुम्हाला स्पष्टपणे असे दहा मुद्दे सांगणार आहे, ज्याच्या आधारावर तुम्ही भूगोल हा वैकल्पिक विषय निवडू शकता. त्यामध्ये मुद्दा नंबर एक आहे की जे काही जी एस पेपर वन आहे त्याच्यामध्ये फिजिकल जिओग्राफीचा पूर्ण भाग आहे. हा फिजिकल जिओग्राफीचा भाग एकशे पंचवीस मार्काला जवळपास विचारला जातो तुम्हाला पेपर वनमध्ये. जिओग्राफी ऑप्शनलमध्ये तो पेपर वनमध्येच आहे, म्हणजे पेपर वनमध्ये जिओग्राफीचं जे ओव्हरलॅपिंग आहे जवळपास एकशे पंचवीस मार्काचं आहे. पेपर थ्री जे काय आहे ज्याच्यामध्ये इन्व्हायरमेंटचा जो भाग आहे आणि डिझास्टर मॅनेजमेंटचा जो भाग आहे हा सुद्धा तुमचा ऑप्शनलमध्ये कव्हर होतो. म्हणजे पर्यावरणाचे तिथले पन्नास मार्क आणि डिझास्टर मॅनेजमेंटचे पंचवीस मार्क, एकूण पंच्याहत्तर मार्क तिथे कव्हर होतात. म्हणजे पंच्याहत्तर प्लस इकडे एकशे पंचवीस, जवळपास दोनशे मार्क जे आहेत तुमचे जी एसमधले ते सगळे जिओग्राफी ऑप्शनलमुळे कव्हर होतात. हा मुद्दा नंबर एक. मुद्दा नंबर दोन जर बघितलं तर तो मुद्दा नंबर दोन आहे की हा स्कोरिंग विषय आहे, सोपा विषय आहे. तुम्ही आतापर्यंत जर ॲनालिसिस केलात, मग ती राज्यसेवा पूर्व असो, कंबाईन पूर्व असो किंवा मुख्य असो, जे काही जुन्या पॅटर्नच्या ज्या काही एक्झाम आहेत, जिओग्राफीचा जर भाग घेतला किंवा भूगोलचा जर तुम्ही भाग घेतला, जे काही तुम्हाला ऑब्जेक्टिव्हमध्ये पंधरा विचारत असेल, कुठे साठ विचारत असेल, याचं ॲनालिसिस जर तुम्ही केलं तर इतर विषयाच्या तुलनेत तुम्हाला याच्यामध्ये प्रत्येक वेळेला जास्तच मार्क आलेले आहेत. कमीत कमी मेहनत करून तुम्हाला जास्त मार्क आलेले आहेत. याचा अर्थ हा विषय साधा आणि सोपा आहे. एक वेळेस तुम्ही जर त्याची व्यवस्थित तयारी केली तर पुन्हा पुन्हा खूप जास्त करायची तुम्हाला गरज लागणार नाही. मुद्दा नंबर तीन आपल्याला सांगता येईल की या विषयाची तुम्हाला स्पष्ट उत्तरे देता येतात. म्हणजे प्रश्न जर विचारला असेल तर जे काही कन्फर्म उत्तर आहे, म्हणजे तुमच्या मनामध्ये संभ्रम निर्माण राहत नाही. प्रश्न विचारला तर नेमकं याच्यात काय लिहायला पाहिजे हे तुमच्या डोक्यामध्ये एकदम स्पष्ट असतं. जसं उदाहरण जर आपण बघितलं तर आता जे काही इंटरव्ह्यू चाललेले आहेत, सिव्हिल सर्व्हिसचे जे काही इंटरव्ह्यू चाललेले आहेत, त्याच्यामध्ये आयोगामध्ये जे काही सदस्य आहेत त्यांनी इंटरव्ह्यूला प्रश्न काय विचारला की हिमालयीन क्षेत्रामध्ये एवढे जास्त भूकंप का येतात आणि म्यानमारमध्ये भूकंप का झाला याची कारणे स्पष्ट करा. म्हणजे साधी गोष्ट आहे, जर तुम्हाला भूकंपाचं बेसिक माहीत पाहिजे असेल, प्लेट टेक्टॉनिक माहीत असेल आणि दोन प्लेट एकत्र आलेले आहेत हे माहीत असेल तर आपोआप जगातल्या कुठल्याही भूकंपाचं क्षेत्र किंवा ज्वालामुखीचं क्षेत्र तुम्हाला सहज स्पष्ट करता येईल. पुढचा मुद्दा जर आपण बघितला, मोठ्या प्रमाणात याचं अध्ययन सामग्री उपलब्ध आहे, रिसोर्सेस मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत. मार्केटमध्ये बघा तुम्ही, याचे ऑनलाईन ऑफलाईन क्लासेस आहेत. मी स्वतः Geography Optional घेतोय, प्री मेन सगळंच घेतोय. त्यानंतर बुक्सचा जर विचार केला तर राज्यसेवेमध्ये जे काही आपले स्टेट बोर्ड आहेत, स्टेट बोर्डपासून एन सी आर टीपासून जी सी लिओंगचं पुस्तक आहे, सविंदर सिंगचं पुस्तक आहे, खुल्लरचं पुस्तक आहे, म्हणजे जिथं जाल तिथं सगळे सामग्री उपलब्ध आहे. त्यासाठी मोठ्या प्रमाणात सामग्री उपलब्ध आहे. ऑप्शनल घेत असताना याचे पेपर चेक करून देण्यासाठी तुमच्याकडे ला वेगवेगळे एक्सपर्ट लोक अवेलेबल आहेत.
जे काही आपल्याला एसे येतात त्या एसेमध्ये भूगोल आणि पर्यावरणाशी संबंधित असे कितीतरी शीर्षक किंवा कितीतरी टायटल तुम्हाला दिसतील. जसं उदाहरणार्थ जर आपण बघायला गेलं तर भूगोल आणि पर्यावरण शाश्वत विकासाचे आधारस्तंभ, किंवा दुसरं जर टायटल आपण बघायला गेलं की भूगोल मानवी प्रगतीचा पाया, असे कितीतरी टायटल तुम्हाला एसेमध्ये दिसतील. म्हणजे या पद्धतीने जो पूर्ण दोनशे पन्नास मार्काचा तुम्हाला जो काही एसे येणार आहे त्या एसेमध्ये सुद्धा तुम्हाला भूगोल आणि पर्यावरणाचा किंवा हवामान बदल जे आहे या सगळ्यांचा तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात काय होणार आहे, फायदा होणार आहे. पुढचा मुद्दा जर आपण बघितला तर हा भूगोल विषय अत्यंत मनोरंजक आहे. आता मनोरंजक का, तर दैनंदिन जीवनामध्ये ज्या काही ज्या काही घटना घडत असतात त्या सर्व घटनेशी संबंधित हा विषय आहे. जसं उदाहरणामध्ये की पृथ्वीची निर्मिती झाली, ब्रह्मांडाची निर्मिती झाली, महासागरांची निर्मिती झाली, ती कशी झाली याच्याबद्दल आपल्याला माहिती भेटते, म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये इंटरेस्ट निर्माण होतो. किंवा दैनंदिन जीवनामध्ये घडणाऱ्या हवेबद्दल आपल्याला माहिती भेटते, ढग, वातावरण, पाऊस, मान्सून, ढगांचा गडगडाट, विजांचा कडकडाट, वारे हळू का वाहतात, जोरदार का वाहतात, या सगळ्यांचं जे काही रहस्य आहे हे रहस्य आपल्याला कळायला लागतं. म्हणजे एक प्रकारे तुम्हाला हा विषय बांधून ठेवतो आणि म्हणून एकदम मनोरंजक आणि एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला हा विषय पूर्ण करता येतो. पुढचा जर मुद्दा आपल्याला बघायचं तर भूगोल जर तुमचा स्पष्ट असेल तर तुम्हाला इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात हा फायदा करतो. कसं, तर ओव्हरऑल तुमचं हे बेस सगळं तयार असतं, सगळ्या जगाचं कुठला मॅप कुठं आहे, काय आहे, सगळ्या देशाबद्दल माहिती असते, सगळ्या घटना हवामानामध्ये कशा घडतात, पृथ्वी हे सगळं माहीत असतं आणि त्यामुळे इंटरव्ह्यूमध्ये तुमच्यामध्ये तुमच्या बोलण्यामध्ये एक स्पष्टता असते. त्या स्पष्टतेच्या आधारावर तुम्हाला निश्चितपणे इंटरव्ह्यूमध्ये चांगले मार्क्स मिळू शकतात. पुढचा मुद्दा जर बघायला गेला आपण तर जे काही करंटचा जो भाग आहे, ज्याला आपण करंट इव्हेंट म्हणतो, हे खूप जास्त त्याच्यासोबत रिलेट करायची तुम्हाला गरज पडत नाही. म्हणजे यावर्षी जर तुम्ही तयारी केली तर पुढच्या वर्षी तुम्हाला त्याच्यामध्ये खूप जास्त चेंजेस करायची गरज पडणार नाही, खूप कमी प्रमाणात त्याच्यामध्ये चेंजेस करावे लागतील. म्हणजे जे काही करंट इव्हेंटचा भाग आहे हा करंट इव्हेंटचा भाग थोडाफार तुम्हाला फक्त त्याच्यामध्ये बघावा लागतो, खूप जास्त बघायची गरज नाही. म्हणजे एक वेळेस जर तुम्ही तयारी केली तर त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे खूप जास्त चेंजेस होणार नाहीत. त्यासाठी असं म्हणता येईल की एक वेळा जर आपण या भूगोलची तयारी केली तर हा विषय कसा आहे, शाश्वत विषय आहे. पुढे जर बघायला गेला आपण तर जी एसचा ओव्हरऑल सब्जेक्ट जे काही आहे, G S one two three four, या मुख्य परीक्षेमध्ये तुम्हाला एक व्यापक दृष्टिकोन भेटत असतं. सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत झालेल्या असतात, नेमकं काय याच्यामध्ये लिहायचं, किती लिहायचं, कशाबद्दल विचारलेलं आहे, किंवा असं म्हणूया की इकॉनॉमिक्समध्ये तुम्हाला जी ट्वेंटीबद्दल विचारलं तर भूगोलमध्ये इकडे जी ट्वेंटी आणि त्याचे देश कुठं काय आहेत हे सगळं माहीत असतं, म्हणजेच तुम्हाला तिकडं इकॉनॉमिक्समध्ये सुद्धा सोपं जातं. तुमची व्यापकता वाढवणारा विषय हा भूगोल विषय आहे. आणि शेवटी जर आपण बघायला गेलं तर एकंदरीत हा विषय तुम्हाला खूप जास्त स्कोरिंग करून देणारा विषय आहे. जरी तुम्हाला याचा सिलेबस काही लोक म्हणतात की मोठा आहे मोठा आहे, पण तो खूप मोठा नाही आहे. एक वेळेस जर तुम्ही त्याची व्यवस्थित तयारी केलीत तर रिव्हिजन करणं दोन तीन चार दिवसामध्ये सहज शक्य आहे. या एकूण दहा कारणाच्या आधारावर मी असं तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही मेन्सला ऑप्शनल निवडताना जिओग्राफी हा विषय किंवा भूगोल जो वैकल्प वैकल्पिक विषय आहे तो तुम्ही निवडावा. धन्यवाद.